घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Bharatiya Janata पक्षाकडून मागील काही दिवसांपासून सदस्य नोंदणी मोहीम राबवण्यात येत आहे. राज्यामध्ये SANGLI जिल्ह्यासह पलूस कडेगाव तालुका अग्रेसर आहे. पुढील काळामध्ये जिल्ह्यामध्ये पलूस कडेगाव तालुका सर्वात पुढे असेल, असे प्रतिपादन पृथ्वीराज देशमुख यांनी कडेपूर येथे पक्ष संघटन बैठकीमध्ये केले. यावेळी सभासद नोंदणी केलेल्या कार्यकर्ते व बूथ प्रमुखांचा सत्कार आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या हस्ते गुलाब पुष्प व सन्मानपत्र देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना पृथ्वीराज देशमुख म्हणाले, भारतीय जनता पक्षाकडून पक्षवाढीसाठी सदस्य नोंदणीची मोहीम राबवली जात आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने पक्षवाढीसाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. या पक्षामध्ये पक्षवाढीसाठी कष्ट केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा सन्मान केला जातो. कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढली आहे. पक्षाने ज्यावेळी मला पक्षवाढीची जबाबदारी दिली त्यावेळी जिल्ह्यातील सर्व नेत्यांशी समन्वय साधत सर्व सहकाऱ्यांच्या आणि कार्यकर्ते यांच्या जोरावर पक्ष जिल्ह्यामध्ये एक नंबर आणला. जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व ठिकाणी भाजपची सत्ता आणली. आगामी काळातही येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समितीसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या जोरावर ताकदीने लढू आणि जिंकू, असा निर्धार माजी आमदार व माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी दत्तात्रय सूर्यवंशी, विजय करांडे, लक्ष्मण कनसे, बाबासाहेब शिंदे, महेंद्र पवार, अंकुश पवार, प्रकाश गढळे, अनिल यादव, शाहीर यादव, नेताजी यादव, जिल्हा परिषद सदस्य तुकाराम होवाळ, सभापती मंदाताई करांडे, सभापती मंगलताई क्षीरसागर, उपसभापती रवींद्र कांबळे, हणमंत थोरात, लक्ष्मण शिंदे, रायगावच्या सरपंच अर्चना घाडगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, seven star news.